प्रेमसिंग चव्हाण. आज या माऊलीला चार दिवस झालेले आहे आणि आजचं भगवंताचं नामदान आणि उद्याला अन्नदान. संतांनी म्हटलेलं आहे, मायबाप, पुढे कन्या पुत्र होतील सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. ए परमेश्वरा, आज सुंदर असं हा आणि दोन मुलं आणि एक मुलगी, खरोखर बहुत सुकृताची जोडी, म्हणून विठ्ठली आवडी. आणि चराचरामध्ये वास करणारी चैतन्य शक्ती परब्रह्म जगद्गुरु सेवादास महाराज. माझा शब्दाचा अपशब्द होऊन जाईल, कारण मराठी माणूस. माझं नाव रामनाथ तुकाराम वाघमारे. भला इकडे मला किडी नसन मुराद, पण वाघमारे. हा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. भगवंत नामसंकीर्तन साधन पै सोपी, जळतील पाप जन्मांतरीचे. संतांनी म्हटले, जन्मांतरीचे जर पाप नाश करायचं असेल तर भगवंताचं नामसंकीर्तन.
वा, वा, वा.
आणि या जीवासाठी हे भगवंताचं नामस्मरण. म्हणून स्वामी ही तिन्ही जगाचा आई विना भिकारी. आज तिने वडील आहे, आज छत्र माया मातृछाया निघून गेली, ही पुन्हा भेटणार नाही. एका गाण्यामध्ये सुंदर म्हटलेलं आहे, आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवना आकार. आज ही माया निघून गेली, पुन्हा भेटणार नाही. किती तुम्ही अब्जो रुपये तुम्ही खर्च करा, ही आई मिळणार नाही. आणि लगेच विशेष करे आणि सुरुवात करतो. करू प्रार्थना सेवालालेना, आईवाळेना, धुनीवाळेना, जत चालिय तारो गजर वत काई चालेनी कळेर गुणदोष हमा नेछ घणो प्रभु तू दयारो सागर छी सतबुद्धि द संसार में बस तू हमारो विश्वर छी बस तू हमारो विश्वर छी। सद्गुरुनाथ महाराज
महाराज के जय, आज के जय,
सेवालाल महाराज जगदंबे मातोसरी की
श्री के जय, आज के जय,
तपेश्वरी रामराव महाराज की देवतुल्य वसंतराव नाईक की भगवान मुंगसाजी महाराज की।
ठीक के जय, राज के जय।
हग मारू भरोसण माओवे वा वा
ले जराय गले में
ए भायारी माओवे
होवे हाले जराय गले में
अणो लागो याजर करियाना
घरे हमारे हो रे
ए वीणावाळी माओवे
होवे हाले जराय गले में
बणी रे काळ तारे भगतेरी रे वा मेरे भाई वा ए सगुणी माहोवे
तेरे रे हो रे हाले बदा पेदाए बोले
पदरूप सर घोड़ो भर देसा रे
मारा देश हरे हो रे
ए समाजरी माहोवे
हाले राय गले में
आणो लागो याजर करियाना
हरिया महरे हो रे
हाथ बैठे हो रे
हर दे
वा वा अरे सुथे जे रे
सपने
अन जगमग जोतल
मेरे
आओ। संत सेवादास महाराज समाजेर माई केताणी चलगो.
वाह.
पण सेवाभाया अतराज कीधो.
हा.
आदिवासी આપણે गोरमाटीम लोटेर पुतळा जो कोण आदिवासी लोट दिनो अतरा सात द्वारा फेरफार कीधो.
वा वा वा.
कोणी जमच काही
हाव नी. जबेनी.
ही बात तर जमे रे.
वारे वा वा.
पण सेवादास महाराज पहिले क्रमांके पर शब्द के मेलो छ कोर गोर.
काय खोरा. हा.
देखो वर.
बोल देखो.
हा वळकाणी कोणी आवा ओळख रे.
आहा. कोणी.
हा वळखे नी वर शब्द खोटे वेवाळ छे नी रे.
छे नी छे नी.
पण हमारो विश्वास चाव छे.
हा तारो विश्वास पक्कोच रे बापू.
म्हणजे तू काय देखो.
हा हा तू सेवा बाहेर सोबतेम वी.
अरे माचळी खेकळ मिटकी पकडे वाळून पक्को
कोणी कोण वीस सेवा बाहेर सोबतेम तू.
मग काहीतरी पालेम काही कुत्रा येऊ रे.
हा.
करतानी बजेट लागगो छ जमेल भियो.
वा वा वा. आहा.
करण भाई जीवन पुन्हा મળે નહીં पुन्हा. आज याडी चलगी अब्जो रुपया खर्च करो पुन्हा મળે નહીં.
मळे हावरा.
ही जीवन अनमोल किमतेर छ.
मळे मळे. हा डबल जरूर रा.
यार किंमत वच वेन करण भजन कछ.
वेनी वेनी. बंगलार किंमत हा बंगलार किंमत वे जाय, गाडीर किंमत वे जाय, पण ये याडीर किंमत वे वाळा छे नी रे भ्या.
हा पण करण भजन कछ मोलेरो मोलेरो मोलेरो
हा. ए हा
वा वा जीवन तारो लाख मोलेरो भिया मोलेरो ए हे मोलेरो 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 वा वा
हा हा. हे मन तारो लागा मोलेरो.
यो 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 हा वा मेरे भाई वा.
हे मोलेरो मोलेरो मोलेरो. हे मन तारो लाख मोलेरो काका मोलेरो.
हा हा
भिया मोलेरो मोलेरो मोलेरो.
ए
हे मन तारो लागा मोलेरो.
आ
ए हो
ओ
ए हो
ए निकळे वाळो धन भिया डुबेर वाळो
ए हा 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 हा.
ए आय जो कोण जन्मेना जय रे वाळो जय रे वाळो
ए बोल रा बोल रा बोल.
आ
ए
निकळे वाळो धन भिया डुबे रे आ
हा ए
ए निकळे वाळो धन भिया डुबे रे वाळो ए जो कोण जन्मेना जाय रे वाळो जाय रे वाळो वन तोलेरो तोलेरो तोलेरो.
ए हो हे बोल रा बोल रा. मोलेरो जीवन तारो लाख मोलेरो बिया मोलेरो काका मोलेरो मोलेरो मोलेरो
हा ए भिया हा
जीवन तारो लाख मोलेरो.
हा निकळे वाळो धन भिया
हा
डुबे रे वाळो आय जो कोण जन्मेना जाय रे वाळो.
वाह वाह
करतानी डन केरे सारू डुबच निकळे सारू.
केर सारू रे निकळे सारू. वा वा वा
कारण येर जीवनेर माई आताने आपण मोत मुंडे अंग रखाडो.
हा
जर आपण भिया ये संसारे रे रुफेर माहिती ये परमार्थ जर करे जर विय संतेर प्रमाण छ.
वा वा हावनी
ज्याने साधुविल्या दोन्ही त्याच्या एवढा भाग्यवान नाही कोणी.
वा वा वा
करण केरचे भाई जीवन पुन्हा मळेनी पुन्हा.
मळहेनी.
कारण हे आपली हिता असे जो जागता कोणी काय विशांत
हा धन्य माता पिता तयाचिया. हा हा
हा विशांत भारत राठोड इंदूर सामुती सुद्धा एकशे एक रुपया. अध्यक्ष सगळे का अध्यक्ष सगळे अध्यक्ष हा हा
विशांत भारत राठोड राहणार आष्टा हे बाबा सामते एकशे एक रुपया सप्रेम भेट आहे.
जीवन कारण संत केताणी चल गए.
हा काय खेरा
अरे जिंदगी है जब तक फुर्सत ना मिले काम से, ऐसा कुछ समय निकल जाएगा.
वाह. हा प्रेम करो भगवान से.
हमार प्रेम छे ने हमार तो वेगळो ताल छ भ्या.
काहीच बचन. हा प्रेम करो. हा वा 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 राधा कृष्ण राधा कृष्णाची प्रेम किती.
हा प्रेम करो प्रेम. हा देखनी हा ओसो प्रेम આપણે ભ્યા वरविना आदर स्तंभ छे निर.
हा तू बी प्रेम कर जना भगवान तो पाव जाय रे. हा छे नि छे नि रा.
कारण संतेर प्रमाण छ.
हा
माझी आबळे नाही मी बोलत.
सकाळ भगवंत वाचा त्याची.
अरे वर हातेर माई कळसूत्रे दोरी छ.
हा उच करन तू बोल रो छिरा.
हा आज हमारी याडी सात्विक माळकरी आतरा सुंदर घराणेर माहिती कनाकाळेर झपट पडगी मालम कोणी वेदी नाही.
हा हा वा
अतरा नात्या पोत फेर बाद.
हा
कारण संत के काळाची आवडी पडेल बा जेव्हा कोई छडाय वाळचेनी.
सोडवे ना तेव्हा माय बाप.
एरे सारू म्हणक्यार जीवन शेवटचा दिवस गोड व्हावा.
वा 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 जरूर हा
हा देखनी चालतो चालतो वाटे ते आया बरोबर हमार गजू भाऊ मळो
मळगो मळगो रे
तमार काहीतरी मार भाग्यर माई एक प्रकारे तमार पावदर्शनेर काही सेवा घडेर आणि तमार गाम्यामा पार पेलो समज एवढी यार टाइम हो समज काय वर हातेर माई कळसूत्र काहीच आपण हाते काही छे नाही.
भाग्यम रा. वा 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 हाव नी काही छे नी रे.
कारण कछ ए मोलेरो मोलेरो मोलेरो
हा देवाना तारो लाख मोलेरो भिया मोलेरो भिया मोलेरो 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 जीवन तारो लाख मोलेरो.
आहा आहा ए नासिवंत दे भिया जरवाळो
ए हो
ए जो खोल जन्मेना जाय रे वाळो जाय रे वाळो
ए बा भाई बाबा
नाशिवंत
ए हो
ओ
ए
ए नाशिवंत देय भिया जाय रे वाळो ए क्षण काळ भिया खाय रे वाळो खाय रे वाळो वन तोलेरो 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 वा वा
ए हा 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 ए जीवन तारो लाख बोलेरो भिया मोलेरो लाखा बोलेरो मोलेरो मोलेरो
आहा आहा
जीवन तारो लाखा मोलेरो
हो नाशिवंत देह जाणार सकळ.
जाना जान आयुष्य का तो काळ सावधान.
हे मनकिया सावधान व आपण लारे वेगे जो कोण देखेर छे कच.
वा वा. हा हा आंग देखो.
हा आंगेर हाच उपदेश नका करू नासा आयुष्याचा संतेर प्रमाण छ.
हा जरूर रा. वा वा वा.
पण हमारो प्रमाण हमारो वाते माय लक्ष्य में लाने हा कत्ताणी बाजे पर पडे ताणी भगवान आव बचारे आंग कोणी आब बचार काही बचाया वाळ.
हा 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 वारी बाबा हाव नी. हा हा आब बचारे. हा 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 ते ते
जे जे करशील भरशील या वचनाला विसरू नको.
वा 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 इथेच भर वा वा वा
इथेच कर लपशील कोटेवर. कारण भ्या असो मन एक प्रकारे सेवा भाया संत असे केताणे चलगे भ्या.
हावरा
संत गर्जुनिया सांगे यावे अवघे माझ्या मागे मागे. हो भगवान जे आपण पाऊल वाटच ओ वाटेती जाऊ लागिय जना हे जीवनेर काहीतरी सफल कायावे जाय नाहीतर काही छेनी उचने आणली पाचाची ही याडी फुटकी.
वा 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 हाव नी. वा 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 अरे फटकट फुटल काचाची. हाव नी आपण आपण बी
हा वर लार लारा आपण जाय वाळछा.
वा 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 हा
कारण भिया देह काळे रो भिया धना कुबीरे रो धतक धातिक धातक धातक धन धना दादा
ए हो ए
देह काळे रो देह काळे रो भिया देह काळे रो धन कुबीरे रो माया जाळे रो भिया झूठो पसारो वन तोलेरो तोलेरो तोलेरो
हा ए हो जेवण तारो लाख मोलेरो जीवा मोलेरो काखा मोलेरो मोलेरो मोलेरो
वा वा ए भिया
जीवन तारो लाख मोलेरो.
हा हो करतानी एकदम भ्या आगे चलत है गोली.
पीछे होत है आवाज.
मनक्यार जर आवाज जर रकाडेर विय ओसो रेवण लागच.
वा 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 वा. हाव नी.
गामेर माई टांडेर माई कोणी सगा शेणेर माई घरेर माई ओरो नाम निकळच.
हा. वा वा. हाव नी. जरूर जरूर.
ओ जो मनक्या आवडते सर्वाला तोची आवडे.
देवाला.
जो मनक्या आवडतो रतो हुय
हा वो भगवान आवडत कच.
जो गामेर आचो काम करतोय गामेर माई सद्गुणेती रेतो व्य
हा वो सारी टांडे ना आवडत.
हा चुलो सळके नी रे चुलो.
वा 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 वा.
आणि एकांदी हा ठीक चलगो गामेर सल निकळगो कछ
हा बातर खोड्या रे दनी. हा हानूच मरेंच्या आवाज का दीदी तीन तीन होतर.
कोरी.
वा वा वा.
अरे ई घर जे छ ई तो मनक्या खाऊ घर छ.
हाव रा. हाव नी.
दादा परदादा याडी नंबर लागो सवार આપણો લાગે વાળ છે.
हा हाव नी. घर जागे पच भेटो रोज. हा
हा एरे सारो भगवान एर कृपा चावछ करतानी एर शिवाय जमेवाळो छे जमेवाळो
वा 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 वा. छे
जाणो लाग रे भिया जाणो लाग रे.
हा हा.
आ घर छोड नरक छोड तार कडेरी कण दोरी तोड नरक तोड सेन जाणो लाग रे कोरो घडियारो पाणी रे
रे
रे हम देरो हात
वा वा. हा
करताने वनकच भजन जबा बोंबीचा डेट तुटे
वा वा वा. हा तेव्हा सकाळ विठ्ठल भेटे.
साशी जमे काय रे हमार सरी के
बा तो भेटतच बापू फटका गिटका बांधे तो तो विठ्ठल रुक्माई समज रे हमारा तेरलो भगवान आवक लागवाद पच खायचं.
मग काय विठ्ठल छू को हमार ना मग विठ्ठल नाही रोतो विठ्ठल की है.
हा विठ्ठलच छे आप सध्या.
आणि ओडी जान मग खळ्या मासळी पकडे तो काय भोई के वाळ छे
अब अब तोन मालम हमें काही मालम माछळी पकडे नाही भजन बोले नाही.
बापो हो खूप सुंदर जीवन मळो रे.
हा वा वा वा.
एना आचे तराती वगाव पुन्हा मळे रे काही कामेरच लोक लारा आपण काहीतरी नाम काढीचे आहे.
हा मळेनी मळेनी रा
सूरत से किरत बडी.
बिना पंखी उड़ जाए.
अरे सूरत तो जाती है
हा मगर किरत कभी ना जाए रे.
वो सो काम करो निदर काय रह कत गोतो कधीच कोणी हम्म मरावे पण करण भजन कछ जाणो लाग रे भिया जाणो लाग रे
वा काही लाय काहीच कोणी. हा कीर्ती रूपी उरावे. हा ए
घर छोड नरक
का थोडा
तार कडेरी कणा दोरी
थोडा रे
सेन जाणो लाग रे कोरो घडियारो पाणी रे. वा वा ए कोडी कोडी कीदो भिया भाना घोमाडी.
ए हो.
ए सोबते मयानी फुटी उजी कोडी आय.
ए हा हा हो.
आ ए कोडी कोडी कीदो भिया भाना घोमाडी.
वा भाई वा.
ए सोबते मयानी फुटी उजी कोडी आय.
वा भाई वा भाई वा.
ओसो रेणो लाग रे भिया रेणो लाग रे.
नो लाग रे.
हा
दादा सोडा रे का सोडा
तारे काडेरी काणा दोरी तोड
खडे रे कणा दोरी तोडा नरे का तोडा
सेन जाणो लाग रे.
अगारे
वा वा ओय कोरो घडियारो पाणी रे.
हे गाडी पाणी रे.
हाव कोडी कोडी की दो भिया भान्ना घोमाडी सोपते मयानी फुटी उजी कोडी.
वाह वा वा वा.
एक रुपया आपण खाटेलार भांदीने रे भिया.
हाव नी.
सदा छेरी जगेरमाई फळणो भजन बोलणो सदा छेरी.
वारे छेनी छेनी रा.
लोक महाराज कना आपणे अडकित्ता आवाज जो कोण वाटत देखच.
हाव नी.
पण भगवाने वो मागणी मांग मेलो मग प्रभू जेदन मार जिबली एवढी एवढी चल जाए.
हा हा वदन फाशी खाले मर जाईम को लागू मग. हा वा
हा वदन संकल्प नो टेन्शन.
वा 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 वा.
काय कामेर वाघ मार्या कशेर वाघ मार्या रे वो
कोई हाव नी. हा येती उंदर मरे नी वाघ मारे के तो इंडच.
वो काम न करी छे मनक्या जीवनेर माई.
वा वा वा.
मनक्या सो वर्ष बचेर चर व्य पचास वर्ष जगो हो वागे नाही.
हा वारे वा. हा वाघे नाही ज्यादा वा.
नाही तर काही साळ्या नाही काही वागन कामच
हा वाघ तो आप शहर ती फरेन लगे.
काय छे नाही.
हा
शेर फेर शे घेर वाघ ज घरे रे वागणी ती चमक रे कोणी चमके वाघ बोल काहीच घरेर वागण असतो हो वाघ ना वतच पुचडी ह्याला जो घरेर वागणी कन आणि बारा वाघ काय छे नी वाघ देख लेणो होतराम ओळख लेणो.
वा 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 रे वा वा वा. हा
कारण जीवन पुन्हा મળે नाही पुन्हा.
मळे हा
कारण जाणो लाग रे भिया जाणो लाग रे घर छोड
थोडं न रे का थोडं
तारे गाडेरी बाबा
हे काळे कणा दोरी तोडन
सेन जाणो लाग रे.
हे कोरे गाडी यारू पाणी रे. ए हो
महादेवाच्या गा.
ए भोले.
भोले रे नाथा.
ए रा.
गोट्या गोट्या पाणी गा. ए माडी हवेली तारी रंगीत जोडी. धप्पड, धप्पड, धप्पड.
हा, हा. चाल रा.
ए सुनी रे जाय तार फटे बरे जोडी.
ए.
आछो रेणो लाग रे भिया रेणो
लाग रे. हे
घर छोडा
रे का तोडना.
तारे काळेरी
काळा दोरी तोडना.
सेन जाणो लाग रे.
ओरे गाडी यारू पाणे रे.
हो. शंकर राजू सिंग तुकाराम.
राजूसिंग चव्हाण.
हा, शंकर राजू सिंग चव्हाण इंदूर समिती सुद्धा कतराक छ? हा, पचास रुपया देणगी आहे, धन्यवाद.
वर घरे कन्या तोन काय वन काय मालम? वर घरे कन दस बारा लोक छ रे.
घंटा भरला आठवडला. अहो भडा धामेर लोक नाम मालम छेनी.
वन वन केलो तार घरे कनेर कन.
हा, शंकर किसन राठोड इंदूर समिती पन्नास रुपये. येरच कन पिसा देते जाओ, मस्त रच. हा, सुनील महाराज जगोलदरी, डोकरी याडीर मोटो छोरा. हा, हमार कार्यक्रम हेगो आज जारी छ. धन्यवाद, धन्यवाद हेगी सेवा, कारण तेज मारो छेनी, हमारो मंगल महाराजेर ओन म क्षमा मागू छु. जे काही मार शब्द शब्द वेगळे आणि तमाती म माफी मागू छु. जय सेवालाल, जय सेवालाल. हा, मारो नाम रामनाथ तुकाराम वाघमारे, मुक्काम वागद बुद्रुक, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ. आणि मारो मोबाईल नंबर त्र्याण्णव त्र्याहत्तर पंच्याण्णव सव्वीस ब्याण्णव. पुनश्च पं त्र्याण्णव त्र्याहत्तर पंच्याण्णव सव्वीस ब्याण्णव. जय सेवालाल, जय सेवालाल.